santosh deshmukh हत्या प्रकरणी आरोपींवर आता मोक्का लागण्याची शक्यता आहे. सीआयडी कडून पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणीही करण्यात आली आहे. सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार आरोपींच्या संघटित गुन्हेगारीचा उल्लेख सुद्धा करण्यात आला. आरोपी टोळीनं काम करत असून संघटित गुन्हेगारीनं दहशत निर्माण करत असल्याचा सीआयडीनं हा दावा केला. महत्त्वाची अपडेट आपण ही या प्रकरणासंदर्भातली पाहतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट, आरोपींवर मोक्का लागण्याची शक्यता आहे.
नक्कीच या प्रकरणातील दोन आरोपींना रात्री पुण्यातून अटक करण्यात त्यांना केल्यानंतर त्यांना आता न्यायालयात हजर केलंय. त्यांच्याबरोबरच santosh deshmukh यांचं लोकेशन ज्या सोनवणे यांनी दिलं होतं त्याला देखील न्यायालयात हजर केलंय. या ठिकाणी वकिलांनी युक्तिवाद करताना हे सर्वजण एकत्रितरित्या टोळी टोळी करून गुन्हे करत होते आणि या गुन्ह्यात देखील यांचा सहभाग आहे. तसेच या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का, तसेच हे जे अटकेत असलेले आरोपी आणि आता अटक केलेले आरोपी यांना समोरासमोर बसून सगळी चौकशी करायची आहे. त्यामुळे यांना जास्तीत जास्त पंधरा दिवसाची जी आहे ती पोलीस कोठडी द्यावी अशी सरकारी पक्षाच्या वतीने करण्यात आली होती मागणी. त्यावर आता न्यायालयाने हा युक्तिवाद ऐकून घेतला असून आता थोड्याच वेळात हा निर्णय समोर येणार आहे.
हम्म हम्म
तर दुसरीकडे आरोपींच्या वकिलाने देखील युक्तिवाद केला आहे, तो देखील न्यायालयाने ऐकून घेतला असून आता या दोन्ही बाजूच्या युक्तिवादानंतर थोड्याच वेळात या आरोपींना नेमकी किती दिवसाची पोलीस कोठडी सुनावली जाते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म
यामध्ये सर्वात महत्वाची बाब म्हणजे हे सर्वजण टोळीने गुन्हे करत होते, त्यामुळे यांना म्हणजे यांच्या चौकशीसाठी अधिक वेळ हवा असल्याचं देखील तपास अधिकाऱ्यांना तसंच सरकारी पक्षाच्या वकिलांना म्हटलं आहे.
हम्म
यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत बोलताना देखील या प्रकरणात मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल असं म्हटलं होतं. त्यानंतर आता तपासात सुद्धा या गुन्ह्याची टोळीने या टोळीची माहिती समोर आल्यानं त्या दिशेने कारवाई होऊ शकते.
हम्म हम्म हो, नक्कीच उदय, न्यायालय नेमकं काय निकाल देत आहे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर santosh deshmukh हत्या प्रकरणातील नेमके कोणकोणते आरोपी हे पोलिसांनी पकडलेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. यामधले दोन आरोपी ही गजाआड तर एक फरार आहे. यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे या दोघांनाही अटक झाली, तर कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत.